नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे तामिळनाडू मधला बघा एक नित्यानंद स्वामी, म्हणजे ज्याला आपण नित्यानंद महाराज म्हणतो, तो नित्यानंद महाराजांनी कसं अल्पावधीतच स्वयंघोषित महाराज बनला आणि त्यांनी भारतभर सगळी ट्रस्ट निर्माण केली आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून इतर देशामध्ये कशी ट्रस्ट बनवले, सेक्स स्कॅन्डल मध्ये कसा सापडला, तरुण तरुण मुलींशी कसा सेक्स केला आणि त्यानंतर त्यांना असा दावा केला की माझा स्वतःचा देश आहे आणि त्याचं नाव कैलास आहे. तर या कैलासा देशाविषयीचीच आज आपण कहाणी घेऊन आलेलो आहे. तर त्याचा आपण दोन तीन भागामध्ये याची सगळी सविस्तर कहाणी पाहणार आहोत. म्हणजे नित्यानंद महाराजांचा जन्म आणि त्यानं जी सुरुवात केली आणि शेवटी कैलासा देशापर्यंत, असे एक दोन तीन भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर त्याच विषयाची आज आपण चर्चा घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, आपल्या देशामध्ये पाखंडी लोकांच्या पाठीमागे लोक धावतात, पळतात. अगदी एखादा देवदेवतांचा सांगणारा माणूस असेल, भविष्य सांगणारा असेल तर देवाच्या करणी, भानामती, जादू टोना अशा गोष्टीकडे आपले देशातले दीडशे कोटी लोकांपैकी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकही अंधश्रद्धेच्या आहारी गेलेली आहेत. एखादा महाराज जर एखाद्या झाडाखाली येऊन बसला आणि त्यांनी सांगितलं तथास्तु बालका, त्याने जर सांगितलं की तुझ्या जीवनामध्ये अनेक वाईट घटना घडून गेलेल्या आहेत, अजून एखादी वाईट घटना घडेल आणि तुला किंवा तुझ्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडणार आहेत, तर त्या माणसाला समाधान लागतं आणि त्या माणसाला वाटतं की महाराजाला माझ्या मनातलं माझं भविष्य सगळं कळतंय, हा महाराज कुठं आला, लगेच त्याचे पाय धरतो. एखादा जर दगड जर आपण एखाद्या ठिकाणी ठेवला आणि त्याला शेंदूर लावला आणि तिथं फुलं ठेवली आणि दोन तीन रुपये जर ठेवले तर येता जाता सगळी माणसं त्या दगडाच्या पाया पडतात आणि तिथं पैसे ठेवतात. म्हणजे ही परंपरा आहे. म्हणजे आपल्याकडे देवाला मानणारी लोक ही देशामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट एवढी लोक देशामध्ये आपल्या देवधर्माला मानणारी लोक आहेत. तर असाच काही पाखंडी लोकांनी देखील ह्या गोष्टीचा फायदा बघा फार मोठ्या प्रमाणामध्ये उचललेला आहे. जसं आपण आता गुजरातचा तो जेलमध्ये असलेला महाराज बघितला, हरियाणाचा महाराज, तसाच हा नित्यानंद स्वामी नित्यानंद महाराज देखील आहे. हा नित्यानंद महाराज याचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे ही सरकारी तारीख आहे, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली तो अरुणाचलम जतशेखर या ठिकाणी तो जन्माला आला आणि हा एक स्वयंघोषित धर्मगुरू आहे. म्हणजे स्वतःनेच त्यांनी सांगितलं की मी धर्मगुरू आहे, मला वयाच्या बाराव्या वर्षी माझं मला ज्ञान प्राप्त झालं, मी ज्या वेळेस हे करत होतो, तपस्या करत होतो, तेव्हा मला मला देवाचा चमत्कार अज्ञात झाला आणि देव माझ्या अंगात संचारलेला आहे, घुसलेला आहे आणि मग विष्णूचा अवतार आहे असा तो स्वतःला मानतो आणि स्वतःला सांगत असतो. याचं शिक्षण ही फार मोठं झालेलं आहे. याचं शिक्षण बघा, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे तो. बाराव्या वर्षी तो रामकृष्ण मठामध्ये शिक्षण घेतलेलं आहे त्याने, तिकडच्याच तामिळनाडूच्याच. त्याचा त्याने अनेक मोठे मोठे असे दावे केलेले आहेत, काही दावे केलेले आहेत त्यांनी. त्यांनी एका त्याच्या पुस्तकामध्ये तर असं म्हटलेलं आहे की मी काही दिवसांनी हे जनावरे आहेत म्हणजे गाय, म्हैस, बैल ह्यांना मी मराठी भाषा म्हणजे भाषांतर म्हणजे त्यांना मी बोलायला लावेन असं ते देखील त्यांनी दाव दाव केलेलं आहे. म्हणजे हा महाराज काही बोलतो, काही फेकतो, फेकूराम आहे, म्हणजे लांबड्या लांबड्या अशा बाडा फेकतो की माणसाला ते खऱ्या वाटतात. आणि आजकालच्या युगामध्ये बघा, गप्प राहणारा माणूस, एखाद्या माणसानं सोनं जरी विकायला बाजारात नेलं म्हणजे तरी तो विकू शकत नाही. ते माणसाला जो माणूस पटाव भाषेमध्ये सांगतो की हे सोनं आहे, नकली सोनं आहे का खरं सोनं आहे, खरं सोनं जरी नेलं बाजारात विकायला बसला तो जर काहीच नाही बोलला तर माणसाला वाटेल हे डुप्लिकेट सोनं विकायला आलं, हे विकार दिसतंय, त्याचं कोणी घेणार देखील नाही. परंतु एखादा माणूस जर माती जरी घेऊन बाजारामध्ये गेला आणि त्यांनी जर सांगितले ही गावाकडची माती आहे, सुगंधी माती आहे, ह्या मातीचा वास घेतल्यानंतर शंभर हजार बरे होतात, ह्या माती ही माती घरी नेल्यानंतर माणसाच्या घरातले म्हणजे चांगले दिवस येतात, करणी भानामती टोना हे सगळं निघून जातं, भूतबाधा निघून जातं, असं जर मोठ्या मोठ्या माणसाने जर बाडा मारल्या आणि बडबड बडबड बड करून जर त्याला सांगितलं तर मात्र त्या माणसालाच सोनं विकणार नाही, परंतु माती माणसं विकत घेऊन जातात. अशी परिस्थिती आज आपल्या देशाची झालेली आहे. बघा, पाठीमागच्या काळात काही जणांनी म्हटलेलंच आहे की दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, आणि अशीच परिस्थिती या पाखंडी बाबांनी केलेली आहे. पाखंडी महाराज म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये पाखंडी महाराज आहेत, आणि त्या पाखंड्यांनी सगळ्या देशाला लुटमार, देश सगळा त्या पाखंड्यांच्या मागे आहे. आता जे काय खरेखुरे महाराज असतात म्हणजे जे कोणाचं काय पैसे घेत नाही काय नाही, चांगल्या मार्गाला असतात, त्यांचे मोठे मोठे आश्रम आहेत. परंतु जे पाखंडी खोटं नाटक सांगणारे, बायांना लुबाडणारे असे लोक आहेत, ते असेच पाखंडी महाराज पुढे जातात. आता बघा, हे स्वयंघोषित धर्मगुरु महाराज आहे हा. आता ह्याने अनेक देशांमध्ये मंदिरं, गुरुकुल्ली, आश्रम हे सगळं स्वतःच्या मालकीचं उभं केलेलं आहे, ट्रस्ट आहे, आणि ह्या सगळ्याचा अध्यक्ष हा स्वतः महाराज आहे. यानं कैलासा या सूक्ष्म राष्ट्राचा संस्थापक अध्यक्ष म्हणून देखील पदवी मिळवलेली आहे. सत्तेचाळीस वर्षीय महाराज हा एका देशाचा मालक झालेला आहे. म्हणजे तुम्ही नेटवरती कुठेही सर्च केलं कैलासा देश, कैलासा कैलासा पर्वत, तर तुम्हाला तिथं नित्यानंद स्वामी महाराजाचा फोटो येतो आणि नित्यानंद महाराज तुम्हाला तिथं त्या कैलासा देशामध्ये दिसतो. त्याची तुम्हाला कैलासा देशाचं चित्रीकरण दिसल तुम्हाला, ते छायाचित्र दिसल, तिथं फोटो बिटो काय काय विमान दिसल तुम्हाला तिथं लावलेलं, हे सगळं दिसल तुम्हाला. तिथं तुम्हाला सांगितलं जाईल की फक्त इथं हिंदू हिंदू नागरिकांनाच या देशामध्ये परमिशन आहे, हिंदू लोकांनीच या देशामध्ये यायचं राहायचं, हिंदूंना सगळं फुकट आहे, असं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. हा बघा सत्तेचाळीस वर्षाचा वर्षाचा महाराज हा तामिळनाडूमध्ये म्हणजे भारतातल्या तामिळनाडूमध्ये जन्माला आला. याचा धर्म हिंदू हिंदू धर्म आहे. नित्यानंद पीठासीन म्हणून त्याने स्थापना केलेली आहे. तत्वज्ञान, अवैद्य, वेदांत असे ते सांगतो, मला सगळं बोलता येतं असं तो स्वतःला ईश्वराचा अवतार देखील मानतो, म्हणजे स्वतःला देव मानतो. परंतु ह्याच्या मठामध्ये म्हणजे तामिळनाडूमध्ये जो मठ होता या मठामध्ये अनेक काय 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 गोष्टी घडल्या. त्यानंतर त्यांनी तामिळनाडू पासून विस्तार सुरू केला, म्हणजे आपल्या मठाचा विस्तार म्हणजे जसं आता गुजरातला एक शाखा काढली, कर्नाटकला एक शाखा काढली, महाराष्ट्राला एक शाखा, अशा शाखा भारतातल्या दहा बारा राज्यामध्ये ह्याने सुरू केल्या. आता ह्याचा गुजरातचा जो मठ आहे, जो गुजरातमध्ये एक मठ मठ आहे, या मठामध्ये दोन हजार सोळा साली बघा या मठातनं दोन तीन मुली अठरा अठरा वर्षाच्या बेपत्ता झाल्या आणि त्या दिसायला सुंदर मुली ह्या मठातनं बेपत्ता झाल्या. त्यानंतर बघा साहजिकच त्या मुलींच्या आई वडिलांनी तिथं केस दाखल केली, म्हणजे गुजरात पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला या नित्यानंद महाराजाच्या ह्या मठाच्या विरोधात. हे न्याय पोलिसांनी केस घेतली नाही म्हणते आई वडील न्यायालयात गेले. न्यायालयाच्या सदर घटना लक्षात आल्यावर न्यायालयाने खटला दाखल करून घेतला. त्या हे जे ट्रस्ट होतं, जे मठ होता, त्या मठावरती गुन्हा दाखल केला, नित्यानंद स्वामीवरती गुन्हा दाखल केला. त्यानंतर ह्याची चौकशी झाली, ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली. हे ह्या गोष्टीचे चौकशी अधिकारी के टी कमरिया म्हणून होते, त्यांनी निपक्ष चौकशी केली. दोन हजार सोळा साली त्यांनी हे प्रकरण सगळं उजेडात आणलं आणि त्या मुलींना डांबून ठेवलं होतं आणि त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार म्हणजे हा नित्यानंद स्वामी करायचा. हे सगळं प्रकरण उजेडात आलं, गुन्हा दाखल झाला, तिथून तो फरार झाला. त्यानंतर बघा त्याच्या अगोदर बी दोन हजार दहा साली बी त्याच्यावरती अश्लीलतेचे अश्लीलता म्हणजे असंच काही महिलांबाबत त्याने वर्तन केलेलं, त्याचे देखील गुन्हे दाखल झाले. त्यानंतर बघा त्याचं एक सेक्स स्कॅन्डल उघड झालं होतं, म्हणजे एक दक्षिणेतली अभिनेत्री आहे त्या दोघांचा सेक्स चालला होता. हे सगळं उजेडात आलं होतं. आणि त्यावेळेस त्या महाराजांनी सांगितलं होतं की मी नपुसक आहे, म्हणजे मला सेक्स करता येत नाही आणि मग मी कसं काय सेक्स करत असन, म्हणजे सगळं ऑन the recording होतं, सगळं सगळं चित्रीकरण होतं, तरी तो म्हणतो की मी असा असा माणूस आहे. म्हणजे अशी ह्या महाराजाची कारकीर्द आहे. दोन हजार दहा मध्ये देखील फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे ह्याच्यावरती. दोन हजार बारा मध्ये बालकांचा ह्याच्यामध्ये शिक्षा झाली होती ह्या महाराजाला. आता हा न्यायालयाने कोठडीत रवानगी केली होती ह्या महाराजाची. त्यानंतर बघा, ह्या महाराजाचं स्वतःचं युट्यूब चॅनल आहे. त्या युट्यूब चॅनलला अठरा मिलियन पेक्षा जास्त लोक फॉलो करतात. म्हणजे आपल्या देशामध्ये येड्या गबाळांची संख्या एवढी आहे, अंधश्रद्धेच्या आहारी लोक जे पडतात यांची एवढी संख्या फार मोठी, मोठ्या प्रमाणात अशी संख्या आहे. आता या महाराजांनी असं सांगतो की मी सत्तावीस भाषेंमध्ये पाचशे पुस्तकं लिहिलेत. बघा, पाचशे पुस्तकं लिहिली असं हा नित्यानंद स्वामी सांगतो लोकांना. आणि या महाराजावरती अनेक गुन्हे अनेक पोलीस स्टेशन मध्ये विविध कलमान्वये या महाराजावरती म्हणजे लैंगिक छळाचे सगळे म्हणजे सगळे गुन्हे बलात्काराचे आणि फसवणुकीचे, लहान लहान मुलींना कैद करून ठेवणे, त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार करणे, चांगल्या सुंदर सुंदर मुली किंवा कलाकार हिरोईन्या अशा आलेल्या सगळ्यांवरती लैंगिक अत्याचार करणे, अशा आशयाचे या महाराजावरती अनेक ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आणि या गुन्ह्यांचा सशेमिरा माग लागला म्हणून नित्यानंद स्वामींनी देश सोडून पलायन केलं, भारत देश सोडून. तोपर्यंत या महाराजांनी हजारो लाखो कोटीची संपत्ती जमा केली होती. अनेक प्रकरणामध्ये शिक्षा देखील सुनावण्यात आलेली आहे. आता हा महाराज पळून कसा गेला? भारतातनं डायरेक्ट तो नेपाळला गेला, नेपाळ मार्गे तिथं पासपोर्ट बनवून डुप्लिकेट तिकडून फरार झाला फुर्र. आपल्या देशामधनं पळून जाणं हे काही लय अवघडाची गोष्ट नाही. आपण पाहिले विजय माल्या पळून गेला, बरेच नीरव मोदी पळून गेला, बरे भरपूर लोक पैसे इथले खाऊन डुबवून सगळे पळून जातात, पसार होतात. देशातून पळून जाणं म्हणजे अवघड नाही. आपली जी आपली जे देशातली जे न्याय व्यवस्था आणि पोलीस प्रशासन व्यवस्था आहे ही सगळी भ्रष्टाचारात बारपटलेली आहे, करप्ट आहे. एखाद्या अधिकाऱ्याला जर कोणी पन्नास हजार दिले तरी तो मोठ्यातला मोठा क्राईम काही करा म्हणतो, म्हणजे हजार रुपये जरी दिले तरी पोलीस काही करतात तेवढ्यासाठी. म्हणजे एवढी वाईट स्थिती ही भारतातल्या पोलीस प्रशासनाची आणि केंद्रीय संस्थांची झालेली आहे. म्हणजे सगळ्यांचे हात भ्रष्टाचारात बरपटलेले आहेत. त्याच्यामुळे इकडं कोणी आलं, काही केलं, कुठं गेला, कसा काही केलं तरी काहीही फरक पडत नाही. कायदा आणि पोलीस प्रशासन फक्त गरिबासाठी, ज्याच्याकडे पैसा नाही शंभर रुपये पोलिसाला द्यायला त्याच्यासाठी कायदा कडक आहे. त्याला लगेच पोलीस पकडून नेणार, दोन रट्टे देणार, जेलात टाकणार, परत त्याला तिकडं जेलमध्ये टाकून देणार. अगदी त्याच्याकडे जामीन करायला पैसे नसले तर तो वर्षानुवर्ष जेलमध्ये सडत राहणार. पण एखाद्याच्या खिशात जर पैसे असतील तर पोलीस स्टेशनला जायचं तर सोडाच, तिथंच तो पैसे देऊन पोलिसांना लगेच फुर होतो, पसार होतो. पोलीस स्टेशनला जरी गेला तरी त्याचा रुबाब असतो, त्याला दारू, मटन, चिकन, बिर्याणी सगळं त्याला पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांकडनं पुरवलं जातं, फक्त पैशाच्या जीवावरती. तसाच हा नित्यानंद स्वामी देखील हा देश सोडून फरार झाला. म्हणजे हा अशाच पद्धतीनं हा फरार झाला आणि पळून गेला.
तर त्याचे अनेक कारनामे आहेत. आपण त्यांनी भारतात अजून काय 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 केलं आणि देश कसा सोडून पळून गेला आणि कुठल्या कुठल्या देशात तिथं जाऊन कुठल्या कुठल्या देशातल्या लोकांना भेटला, कुठं त्यांनी जागा घेतली, जमीन घेतली, कुठं कैलासा देश तयार केलाय, ह्याचं देखील आपण सगळं वास्तव मांडणार आहे, सगळं सांगणार आहे. तर त्यासाठी आपण भीमराव कडाळे पाटील या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर बघा, हा पहिला भाग म्हणून आपण प्रसिद्ध करतोय की नित्यानंद महाराजाचा जन्म आणि त्याच्यावरती काय झालेल्या केसेस, अजून काय राहिल्या साहिलेल्या असलेल्या केसेस देखील आपण त्याच्यावरती कशा कशा झाल्या, कुठल्या कुठल्या राज्यामध्ये त्याचं मठ आहे आणि इथून पळून गेल्यानंतर म्हणजे भारतातच असताना त्यांनी इतर देशात कोणत्या कोणत्या मठ स्थापन केले आणि आता सध्या तो कुठं आहे, कोण कोण पळून गेलं, ह्या बाबतीचा देखील आपण सविस्तर व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मराठी, इंदापूर, पुणे.